ही गोष्ट आहे पार्वती आणि शिवाची. ते बुद्धिबळ खेळत होते आणि गंमत म्हणजे त्यांनी एका मातीच्या पुतळ्याला जिवंत करून पंच नेमलं. याच गोष्टीतून आपल्याला संकष्टी चतुर्थीचं महत्त्व कळणार आहे. तर झालं असं की खेळ अगदी रंगात आला होता. आता कोण जिंकलं हे कसं ठरवणार? मग त्यांनी काय केलं, जवळच एक मातीचापुतळा होता, त्यात प्राण फुंकले आणि त्यालाच विचारलं, अरे बाबा सांग कोण जिंकलं? आता गंमत बघा, खरं तर पार्वती जिंकल्या होत्या, पण त्या पुतळ्याने काय सांगितलं की शिव जिंकले. मग काय, पार्वती एकदम संतापल्या. साहजिकच आहे. त्यांनी थेट शाप दिला, जा परत मातीचा होशील. बिचाऱ्या पुतळ्याने मग खूप गयावया केली, क्षमा मागितली. तेव्हा कुठे पार्वती थोड्या शांत झाल्या आणि त्यांनी शापातून सुटकेचा एक मार्ग सांगितला. कोणता? तर म्हणे, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात जी चतुर्थी येते ना, त्या दिवशी गणपतीची अगदी मनापासून उपासना करायची. आणि हो, त्याने तसंच केलं. भक्तिभावाने पूजा केली आणि त्याची सुटका झाली. थोडक्यात काय, तर ही कथा आपल्याला सांगते की प्रामाणिकपणा किती महत्त्वाचा आहे आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर संकटं कशी दूर होतात, चुका सुधारता येतात आणि आपल्या इच्छाही पूर्ण होऊ शकतात.